नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये वाचनालय आहे आणि त्या वाचनालयामध्ये खूप सारे पुस्तके आहेत. गोष्टीचे तर काय विज्ञानचे असे खूप सारे पुस्तके आहेत. तर मी पुस्तक तर मी त्या वाचनालयामधून हे एक पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे लोकमान्य टिळक. या पुस्तकाचे लेखक आहेत ज्ञानेश्वर भिवगडे. या पुस्तकाची किंमत आहे चाळीस रुपये. या पुस्तकामध्ये लोकमान्य टिळकांची जन्मल्यापासून तर परे परेपर्यंतची पर्यंतची सर्व माहिती दिलेली आहे. या पुस्तकामध्ये लोकमान्य टिळकांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यातील चिखलगाव या गावी तेवीस जुलै आठा अठराशे छप्पन रोजी लो लोकमान्य टिळकांचा जन्म झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधरराव आणि त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. पार्वतीबाई असे होते. गंगाधरराव आणि गंगाधरराव आणि पार्वतीबाईंनी त्यांचे नाव केशव असे केशव असे ठेवले होते. परंतु परंतु त्यांना हाक ही हाक ही बाय म्हणूनच बाय म्हणूनच भेटली होती, सॉरी, मिळाली होती. त्यांना कोणीच केशव म्हणून हाक मारत नव्हते. सर्व बाय बा बाय म्हणूनच हाक मारत होते. त्यांची त्यां त्यांची त्यांची शाळेतही नोंद बाळ गंगाधर टिळक म्हणूनच झाली आणि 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 पुढे हेच नाव पुढे हेच नाव रूढ झाले, म्हणजेच म्हणजेच सुरू झाले. आणि बा बाळ गंगाधर टिळक हे टिळक हे त्यांच्या आईचे खूपच लाडके होते आणि वडिलांचे वडील त्यांच्या वडील त्यांच्या वडिलांचे संघर्षमय जीवन पाहून त्यांनाही असे वाटले की आपणही आपल्या वडिलांसारखे खूप खूप मोठे व्हायचे आणि खूप शिकायचे आहे, खूप मोठे व्हायचे आणि खूप शिकायचे असे त्यांनी असे त्यांनी बालपणापासूनच विचार मनात आणले आहेत. तर बाळ गंगाधर टिळक यांचा दहावा वर्षाचा काळ हे वडिलांकडून वडिलांकडून शिक्षण घेण्यात गेला. इसवी सन इसवी सन अठराशे सहासष्ट साली गंगाधर पंता गंगाधररावांची बदली बदली पुन्हा या गावी झाली होती. बदली पुणे येथे झाली होती आणि नंतर येथे तेथेच बाळ गंगाधर टिळक टिळकांचे शिक्षण ॲग्लो ॲग्लो या कॉलेजमध्ये झाले होते. सॉरी, ॲग्लो व्हर्नाक्युलर या कॉलेजमध्ये झाले होते. आणि पुढे त्यांनी ति तिथेच त्यांचे तिथेच त्यांचे सर्व सर्व शिक्षण पूर्ण झाले होते आणि त्यांना पुढे त्यांना पुढे अजून त्यांना पुढे अजून शिकायचे होते, परंतु त्यांचे अजून शिकायचे होते. आणि त्यांनी बालवयातच त्यांच्या वडिलांना एक एक कादंबरी वाचायला मागितली होती. त्या त्या कादंबरीचे नाव होते भानभट्ट. तर त्यांनी मागितले होते. तर यावर गंगाधर रावांनी यावर उत्तर दिले की ते काव्य खूप वाचायला खूप वाचायला आणि समजून घ्यायला खूप क कठीण आहे. तर यावर बाळ गंगाधर टिळकांनी उत्तर दिले की जे मला कठीण आहे तेच तर मी तेच तर मी तेच तर मी शिकणार आहे. तर बाळ बाळ गंगाधर टिळकांची बुद्धिमत्ता बालवयातच खूप मोठ्या वयाच्या मुलाप्रमाणे विकसित झाली होती. तर आता आता बालवया आता त्यांच्या वडिलांच्या मनात असे विचार येऊ लागले की आता आपल्या आता आपल्या मुला त्यांच्या वडिलांनी ते त्यांचे लग्न करून देण्याचे ठरवले आणि नंतर त्यांनी त्यांचे लग्न करून दिले आणि पुन्हा मग लग्न करून देण्याचे ठरवले आणि मग ते ते खूप खूप मोठे ने नेते झाले होते आणि मग त्यांना एका तुरुंगात टाकले होते. त्यांनी खूप खूप मोठा एके दिवशी खूप मोठा त्यांनी अपराध केला होता. तर त्यांनी खूप खूप मोठा अपराध केला होता. तर त्यांना तुरुंगात टाकले होते. त्यांनी तिथे जवळपास साडेचारशे पुस्तक वाचले होते आणि त्यांनी तिथे त्या पुस्तकातील पुस्तकातील सर्व माहिती घेऊन त्यांनी एक ग्रंथ लिहिला होता. त्या ग्रंथाचे नाव होते ग्रामग्रंथ. त्यांनी असा ग्रंथ लिहिला होता. धन्यवाद.